नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 29 फेब्रुवारी, वार guruvar आणि या दिवशी आलेल्या आहेत औदुंबर पंचमी. ही पंचमी गुरुवारच्या दिवशी आलेली आहेत, यामुळे या पंचमीला त्याचबरोबर या गुरुवारच्या दिवसाला विशेष महत्त्व देखील प्राप्त झालेलं आहे. माघ महिना सुरू आहे आणि माघ महिन्यात अनेक विविध सण उत्सव जे आहेत तर ते साजरे केले जातात. तर आज औदुंबर पंचमी आहे. औदुंबर पंचमीच्या दिवशी श्री विष्णूंचा नरसिंह अवतार तसेच दत्त आणि नाथ संप्रदायात औदुंबराला विशेष महत्त्व असल्याचे पाहायला मिळते. औदुंबराला कल्पवृक्ष असं सुद्धा म्हटलं जातं. औदुंबर पंचमीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाची म्हणजेच उंबराच्या झाडाची पूजा करून आपल्या दत्तगुरूंचं स्मरण करावं आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घ्यावा. औदुंबर हे नाव उच्चारताच आपल्याला दत्तगुरू आठवतात आणि दत्तगुरूंचे नाव घेताच आपल्याला वाडीचे स्मरण देखील होते. तिथे औदुंबर पंचमीचा मोठा सोहळा जो आहे तर तो साजरा केला जातो. अनेक ठिकाणी औदुंबर पंचमी ही साजरी केली जाते. माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी असं म्हणतात. या दिवशी दत्तगुरूंच्या सेवेसोबतच काही उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी असा एक दिवा लावायचा आहे. या दिव्याखाली आपल्याला अशी एक वस्तू ही ठेवायची आहे. यामुळे पुढील 25 वर्ष आपल्याला धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही आणि सोबतच श्रीमंतीचा योग सुरू होईल. आपल्या घरातली गरिबी, दारिद्र्य, कष्ट हे नष्ट होतील. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला आज औदुंबर पंचमी तिथीवरती हा उपाय करायचा आहे. या दिवशी आपण हा उपाय केला तर त्या उपायाचा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. जर आपल्या घरामध्ये धन संपत्ती पैसा हा कमी असेल, घरात पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी आपल्याला येत असेल तर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो आजच्या दिवशी नक्की करून पहा. हा उपाय केल्याने नक्कीच श्रीमंतीचा योग हा सुरू होईल. लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल आणि सोबतच दत्तगुरू सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतील. असा हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते, लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्याच वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे थोडंसं गव्हाचं कणिक. गव्हाचं कणिक मळून घ्यायचं आहे. चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे आणि यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला लांब कापसाच्या वाती लावायच्या आहेत 4. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे.
तूप तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तेल घालू शकतात. आणि यानंतर यामध्ये थोडीशी हळद जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून घालायची आहे. गुरुवारच्या दिवशी हळदीला विशेष महत्त्व हे दिलं जातं, यामुळे आपल्याला थोडीशी हळद दिव्यामध्ये टाकायची आहे. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला 5 धान्य घ्यायचे आहेत. 5 धान्यांमधलं तुम्हाला एक एकच धान्य काढायचं आहे. जसे की गहू आहे, गव्हामधलं एक धान्य काढायचं आहे, ज्वारीमधलं एक धान्य काढायचं आहे. असे तुम्हाला 5 बिया ज्या आहेत, 5 धान्याच्या बिया तुम्हाला घ्यायच्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. यानंतर तुम्हाला हे जे 5 धान्य आहे तर हे तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. आणि यानंतर हा चौमुखी दिवा जो आहे तर तो तुम्हाला त्या धान्यावरती वरून ठेवायचा आहे. आणि हा जो दिवा आहे ना, हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये दत्तगुरूंच्या फोटोसमोर लावायचा आहे. दत्तगुरूंचा फोटो नसेल तर अर्थात आपण स्वामी सेवेकरी आहे, आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो हा असणारच किंवा मूर्ती असेल तर तुम्ही त्यांच्यासमोर लावला तरीसुद्धा चालेल. असं केल्याने साक्षात दत्तगुरू स्वामी समर्थ आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात. हा दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू आवर्जून लावायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही या दिव्यामध्ये एक लवंग देखील टाकू शकतात. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची मनोकामना आवर्जून व्यक्त करायची आहे, तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे. ज्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा दिवा लावलेला आहे ती इच्छा तुम्हाला आवर्जून व्यक्त करायची आहे आणि हा दिवा तिथेच तुम्हाला संपूर्ण रात्रभर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, स्नान केल्यानंतर हा दिवा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे. याखाली जे धान्य आपण टाकले आहे ते धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे आणि जो दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथं असणारे, त्या झाडाखाली असणारे कीटक, मुंग्या, पक्षी तो दिवा येऊन खाऊन जातील. तर असा हा दिवा आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये मनोकामना पूर्ण करण्यासाठी, धनसंपत्ती ही टिकून राहण्यासाठी, श्रीमंतीचे योग सुरू होण्यासाठी, घरातली गरिबी आणि दारिद्र्य ही नष्ट होण्यासाठी आपल्याला हा उपाय आज संध्याकाळी या औदुंबर पंचमी तिथीवरती आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरापाशी उंबराचं झाड असेल, म्हणजे औदुंबराचं झाड असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला आज एक दिवा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकतात. यामध्ये लांब कापसाची वात लावायची आहे. यानंतर एक मूठभर पांढरे तांदूळ घ्या, त्यावरती हळदी कुंकू टाकून त्याला लाल पिवळे तांदूळ करा. हे तांदूळ त्याचबरोबर हा दिवा आणि या दिव्यामध्ये सुद्धा शुद्ध गाईचं तूप घाला. तूप नसेल तर तेल टाकून त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि ह्या तांदूळ आणि हा दिवा घेऊन उंबरा झाडापाशी जायचं. गेल्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, त्या लाल पिवळ्या तांदळाचं आसन द्यायचं, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी उंबरा झाडाला पाणी अर्पण केलं सुद्धा खूप चांगलं असतं. आपल्या कुंडलीमधला शुक्रग्रह हा मजबूत होतो. शुक्रग्रह हा धनाशी संबंधित असतो, यामुळे व्यक्तीच्या आयुष्यातील दरिद्री ही निघून जाते. यामुळे तुम्ही आजच्या दिवशी या झाडाला जलसुद्धा अर्पण करू शकतात आणि असा हा एक दिवासुद्धा तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर ना दोन्ही हात जोडून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त असं तुम्हाला मंत्र म्हणायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यातील ज्या पण अडचणी असतील त्या दूर करण्यासाठी तुम्हाला दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घराजवळ आवळ्याचं झाड असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला 7 अखंड तांदूळ टाकायचे आहेत लक्ष्मी प्राप्तीसाठी. हा दिवा लावताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं तुम्हाला म्हणत हा दिवा लावायचा आहे, कारण आवळ्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा वास असतो आणि गुरुवारच्या दिवशी या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व देखील दिलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला या 3 ठिकाणी 3 दिवे लावायचे आहे. तुमच्या घराजवळ जर औदुंबर झाड असेल आणि आवळ्याचं झाड असेल तर तिथे तुम्ही हे दिवे लावू शकतात, परंतु घरातला दिवा हा आपल्याला आवर्जून आजच्या दिवशी लावायचाच आहे. यामुळे आपल्या घरात पैसा टिकतो, सुख शांती लाभत असते, घरातील अनेक अडचणीसुद्धा दूर होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.